हॅलो, कसे आहात सगळे? तर आज रियूच्या टिफिनमध्ये आहे आलू पराठा आणि कांदा वगैरे मी साईडला ठेवला, कारण रियूला तिच्या पराठामध्ये काहीच आवडत नाही असं. ते मी आमच्या पराठ्यामध्ये नंतर ॲड करणार आहे. आणि आज आमच्या नाश्त्यालासुद्धा मी पराठेच करणार होते आणि जेवणामध्ये आमटी, भात आणि चपाती करणार आहे आज. तर पिल्लू झोपलेला आहे आणि पिहूचं हे आवरून देत आहेत. ते दोघंजणं सकाळी आवरून घेतात, फक्त वेणी वगैरे मला घालावी लागते तिची. आणि बघा, इकडे आमटीचा मसालाही छान झालेला आहे आणि रील्स पण बनवायच्या आहेत आज. आणि आता रियूच्या टिफिनसोबतच मी स्वयंपाक नाश्ताही करून घेते आणि जेवण्याआधी गरम करून घेतो सर्व, कारण आता बाळामुळे जमत नाही, तो खूप पळतो इकडे तिकडे, तर गरम गरमच बनवायला जमत नाही. तर आता असं सवय करून घेतली आहे. तर सकाळी स्वयंपाक वगैरे होऊन जातो सर्व माझा.
A few moments later.
सर्व कामं आवरले, फ्रेश वगैरे झाले आणि निवांत झाले ज्यूस पिण्यासाठी. मी रोज ज्यूस घेत असते. सर्व कामं वगैरे आवरल्यावर मला छान वाटतं, तेवढंच फ्रेशनेस पण येते. आणि या दोघांची मस्ती बघा, काहीतरी रोज नवीन काहीतरी त्यांचं खेळणं चालू असतं आणि त्यालासुद्धा तिच्याशिवाय करमतच नाही. तो तिच्याजवळच जाऊन बसतो, हटकून तिच्या खोडी करतो आणि ती बिचारी तिच्या टीव्हीमध्ये असते, तरीही ती त्याला खूप सांभाळते. आणि रील्स वगैरे पण केले थोड्याफार शूट. तर बघा, संध्याकाळचं पावसाचं मस्त वातावरण असं झालं होतं आणि हे पण घरी आले होते. तर अशी छान अशी गरमागरम चहा केली, मसाला टी, बटर विथ बटर. तर खूप मजा आली आणि समोसासुद्धा आणला होता त्यांनी, तर मला खूप आनंद झाला आणि माझा मूड तर एकदम फ्रेश झाला. तर मस्त गरम केले समोसे आणि गरम करून इतके छान लागतात, मला तर खूप आवडतात. तर या तुम्ही पण चहा घ्यायला. आणि नक्षचा पण नाश्ता घेतला होता सोबत. रियू झोपलेली होती. माझं मनी प्लांट बघा, हे खिडकीमध्ये ठेवलं आहे मी किचनच्या. खूप छान ग्रीन ग्रीन आहे, म्हणजे वाढत नाही आहे ते, पण तेवढंच तेवढं आहे, पण सुकतही नाही आहे. मस्त अशी पिहूच्या पप्पांसोबत चेस करून चहा घेतली, चहा समोसाचा आनंद घेतला आणि नक्षूची खुशी बघा. खूप हसला तो मोबाईलमध्ये ते बघ कार्टूनसारखी बघून. आणि रात्री यांनी पनीर कुरकुरे आणले होते, मला खूप जास्त आवडले आणि पिहूलाही खूप जास्त आवडले.
नक्षू, नक्षू सेकंड, सेकंड, सेकंड.
पहिल्यांदा तिने बाहेरचं काहीतरी खाल्लं. आणि नक्षू सेकंड करायचं शिकलेलं आहे. आणि रात्रीचे यांचा TV time बघा, मस्त दोघंजणं बघतात आणि तिच्यासोबत तोही निवांत असं शांत पडून राहतो. खूप छान वाटतं मला असं शांत बघून, कारण तो अजिबात असं शांत राहत नाही, थोडं काहीतरी 5-10 मिनटं शांत राहतो. तर कसा वाटला आजचा व्हिडिओ तुम्हाला नक्की कमेंटमध्ये सांगा, लाईक करा, शेअर करा.